नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी आज तुम्हाला दाखवणार आहे चण्याची उसळ. आणि ती चण्याची उसळ साधारणपणे श्रावणात केली जाते. जिवती जेव्हा आपण लावतो तेव्हा ते जिवतीचे 4 शुक्रवार आपल्याला येतात. तर दर शुक्रवारी काही करायची नसते, पण ज्या शुक्रवारी आपण नैवेद्य वगैरे चांगला करणार किंवा आपण पुरणाची आरती करतो तर त्या दिवशी ते जास्त महत्त्व आहे. आणि म्हणून मी त्या दिवशी ही चण्याची उसळ हमखास दरवर्षी करते. आणि ती कशी करते तर ती ते आता तुम्हाला मी दाखवते. आणि विशेष म्हणजे ही उसळ मी कांदा लसूण विरहित करते. आणि कांदा लसूण जरी आपण नाही घातला तरी ती इतकी उत्कृष्ट होते की फारच सुंदर होते ती. आणि म्हणून मी आज ही रेसिपी खास तुम्हाला दाखवते. ही उसळ करण्यासाठी इथे मी हे सगळं साहित्य घेतलं आहे. आणि हे चणे, चणे म्हणजे ह्याला हरभरेसुद्धा म्हणतात, तर हे मी 7 ते 8 तास भिजत टाकले होते. आणि आता मी हे पाणी त्याचं काढून टाकून उपसून घेतले. हे चणे मी 1 वाटी भिजत टाकले होते, त्याचे फुलल्यानंतर एवढे झालेत. आणि उसळ करण्यासाठी आपल्याला हे सगळं साहित्य लागणार आहे, पण आता आपण कृती करतानाच हे साहित्य बघूया. आणि ही उसळ मी कुकरमध्येच करणार आहे, त्यामुळे ती झटपट होते. आता सगळ्यात आधी फोडणी करण्यासाठी इथे मी कुकर तापत ठेवला आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये तेल घालूया. साधारण 2-3 पळ्या तेल हे मी घातलं आहे. आता तेल तापल्यावर आपण मोहरी घालूया, त्यानंतर घालू जिरं, नंतर हिंग आणि हळद. आता त्यामध्ये आपण घालतोय कढीपत्ता. आणि प्रथम आपल्याला आधी हे सुकं खोबरं आहे किसलेलं, ते मी फोडणीतच घालते. आपण इथे ओला नारळसुद्धा वापरणार आहोत, पण आधी हे फोडणीत सुकं खोबरं घातलं ना की भाजीला स्वाद एकदम सुंदर येतो, म्हणून ते फोडणीतच घालायचं सुकं खोबरं. खमंग छान फोडणी होते. मिनिटभर आपण ते परतून घेऊया. आता हे खोबरं परतून झालं, आता आपण यामध्ये घालूया हे चणे. हे चणेसुद्धा आपण फोडणीमध्ये छान ढवळून घेऊया. वा, खोबऱ्याचा किती खमंग वास आलाय, म्हणून सुकं खोबरं नेहमी तेलामध्ये फोडणीतच घालावं.
आता आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे गोडा मसाला. हा मी 2 चमचे भरून घालणार आहे. हे बघा. त्यानंतर घालूया तिखट. हे लाल तिखट मी जे घातलं आहे ते आपापल्या आवडीनुसार किंवा आपण ज्याप्रमाणे खातो तिखट त्याप्रमाणे घालावं. आणि हे चवीनुसार मीठ, मीठसुद्धा आपापल्या चवीनुसार घालावं. गूळ. आता परत एकदा आपण ढवळून घेऊया. 2 मिनटं आपण ढवळूया चांगलं, म्हणजे सगळा मसाला जे काय आत्ता आपण घातलं तिखट, मीठ, गोडा मसाला ते सगळं छान चण्याला लागेल. आता हे ढवळून झालेलं आहे. हे बघा. आता आपण यामध्ये घालूया ओलं खोबरं आणि कोथिंबीर, कारण आपण कुकरमध्ये करतोय की नाही, त्यामुळे आपल्याला आता सगळं घालूनच घ्यायचं आहे. हे ओलं खोबरं घालूया. त्यानंतर घालूया ही चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळं छान ढवळून झालेलं आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये शिजण्यासाठी पाणी घालणार आहोत. तर पाणी पण आपल्याला बुडेपर्यंत घालायचं आहे. मी अंदाजेच घालते कारण हे चणे बुडेपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे. मी काय मोजून बिजून असं घालत नाही आहे. म्हणजे असं बुडेपर्यंत घातलं की अंगाबरोबर रस छान राहतो त्याला. हे बघा, चणे बुडेल असं इतपत मी हे पाणी घातलेलं आहे. हे बघा, असं एवढं पाणी चण्याच्या वर असावं. आता आपल्याला ह्याला कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि 5 ते 6 शिट्या करायच्या, कारण हा कुकर आहे लहान, त्याच्यामुळे त्याच्या शिट्या बराबर होतात आणि म्हणून आपण अगदी 3च शिट्या करायच्या नाही, कारण ते चणे आहेत ते शिजायला हवेत चांगले, म्हणून 5 ते 6 शिट्या आपल्याला करायचे. आता 5-6 शिट्या आपण केलेल्या आहेत आणि आता कुकर थंड पण झाला आहे. तर आपण आता हे झाकण उघडूया आणि भाजी कशी झाली आहे ते बघूया.
हे बघा, असा रस राहतो थोडा. आता हा चणा कसा शिजला आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा, छान चणा शिजला आहे. असा रस अंगाबरोबर आपण ठेवला ना की आपल्याला पोळी बिळीशी तो लावून खायला बरा पडतो, कारण नाही तर काय नुसते आपण चणे चावूनच खाणार ना, त्यामुळे हा रस असा छान होतो आणि तो पोळी बिळीशी खायला बरा वाटतो. अशा प्रकारे कांदा लसूण विरहित आपण ही चण्याची उसळ आज केली, ही तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला रेसिपी आवडली असली तर तुम्ही एक दिवस नक्की करून बघा आणि मला कॉमेंट करून रिप्लाय सांगा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि विशेष म्हणजे आनंदी रहा.